सीतेचं हरण झालं. या घटनेनं श्रीराम आणि लक्ष्मण अत्यंत व्यथित होऊन चिंतातूर झाले.
सारा हा मायावी प्रकार त्यांच्या लक्षात आला.
पण करणार काय?
अचानकपणे उद्भवलेल्या या बिकट प्रसंगातून कसंही करून प्राणप्रिय सीतेला सत्तांध रावणाच्या तावडीतून सोडवून आणायचंच असा दृढ संकल्प करून क्षणाचाही विलंब न लावता
श्रीराम लक्ष्मणासह सीता शोधार्थ मार्गस्थ झाले.
जीवाची पर्वा न करता विरहानं व्याकुळ झालेले राम रात्रंदिवस सीतेचा ध्यास करत भटकत भटकत अगस्ती ऋषींच्या आश्रमात आले.
दर्शनाविनाच तिथं रात्र काढली. सकाळ होताच दंडकारण्यात निघाले.
तेव्हा श्रीरामांना वाटेत मोठ्या पावलाचं चिन्ह दिसलं.
हे पदचिन्ह पाहून पुन्हा संभ्रम निर्माण झाला. वाटेमध्ये विखरून पडलेले मोती, फुलं त्यांना सगळीकडे दिसले. आपण स्वतः ही फुलं सीतेला माळली असल्याचं श्रीरामांच्या लक्षात आलं आणि पाहिलं तर जवळच घायाळ अवस्थेत कण्हत पडलेला जटायू पक्षी त्यांना दिसला.
ते धावतच जटायूजवळ गेले. तेव्हा तो त्यांना म्हणाला,
हे रामा, श्रीरामा, सीता मातेला दुष्ट रावणानं पळवून नेलंय. रावणानं मी मी प्राणांची बाजी लावून त्याचा प्रतिकार केला, पण व्यर्थ. दुष्ट काळा पुढं हे रामा, मी मी हरलो. सीता मातेला सोडू नाही शकलो रे.
मरणासन्न पडलेल्या जटायूची स्थिती पाहून, त्याचे तुटलेले पंख पाहून राम लक्ष्मण दोघंही अत्यंत व्यथित झाले. अखेर श्रीरामांनी जटायूला मांडी दिली आणि त्याची अखेरची इच्छा पूर्ण केली आणि ते पुढं निघाले.
वाटेमध्ये त्यांनी शक्तीची प्रतीक म्हणून शिवलिंगांची स्थापना केली. पाषाणांना, वृक्षांना श्रीरामांनी आलिंगन दिलं तेव्हा अनेक रूप धारण केलेले ऋषी शापमुक्त होत गेले.
पुढं रामाच्या हातून कबंधाचा उद्धार झाला. तेव्हा कबंध म्हणाला,
रामा, तू वानरांचा राजा सुग्रीव याच्याशी मैत्री कर. तो इथून जवळच तुला भेटेल आणि त्याच्या मदतीनं दुष्ट रावणाच्या तावडीतून सीतामातेला मुक्त करण्याचं काम खूप सोपं होईल.
एवढं सांगून कबंध स्वर्गाच्या वाटेनं निघून गेला. त्यानंतर रामलक्ष्मण मातंग ऋषींच्या आश्रमात आले. तिथं शबरी नामक रामभक्त एकनिष्ठ तपस्विनीची श्रीरामांनी इच्छा पूर्ण केली. वसिष्ठ ऋषींचं स्मरण करून पुढं ते ऋष्यमुख पर्वतावर आले. तिथं त्यांची सुग्रीव हनुमंत यांच्याशी भेट झाली.
रामांनी इंद्रपुत्र उन्मत्त वाली याचा वध केला आणि सूर्यपुत्र सुग्रीवाची पत्नी रुमा हिची सुटका करून त्याला भयमुक्त केलं. पुढं किष्किंधा नगरीत लक्ष्मणाच्या उपस्थितीत राज्याभिषेक सुद्धा सुग्रीवाचा केला.
हनुमंतांनी सुग्रीवाला पुढल्या कार्याची जाणीव करून दिली. त्याप्रमाणे सुग्रीवानं सर्व दिशातील वानरांना एकत्र केलं
आणि माता सीतेच्या सुटकेची योजना आखली.
हनुमंत, नलनील, जांबुवंत, वृषभ, अंगद हे सगळे एकजुटीनं दृढ विश्वासानं दक्षिणेकडे निघाले.
मारुतीरायानं राममुद्रा घेतली, दक्षिणेकडे वाटचाल सुरू केली. वाटेत जटायूचा बंधू संपातीनं सीता अशोकवनात लंकेमध्ये शोकमग्न असल्याची माहिती हनुमंताला पुरवली. ते ऐकून महेंद्र पर्वतावरून पवनपुत्र हनुमान जय श्रीराम अशी गर्जना करून समुद्रावरून उड्डाण करत लंकेत पोहोचला.
अशोकवनात चिंतातूर बसलेल्या सीतामाईला राममुद्रिका दाखवली तेव्हा सीतेला थोडी हिंमत आली आणि आता आपण या बंदिवासातून मुक्त होऊ अशी तिला आशा वाटू लागली. मारुतीनं लंकेत अनेक पराक्रम चमत्कृती करून सर्वांना थक्क करून सोडलं.
अखेर मायावी रावणाच्या सोन्याच्या लंकेला आग लावून सीतामातेला धीर देत हनुमान परतले. परत किष्किंधा नगरीत ते सगळे जमले. श्रीरामांना लोटांगण घालून सर्वांना लंकेतील इतिवृत्त सांगितलं.
ठरल्याप्रमाणे दक्षिणेच्या सागरावर हजारो वानरसेना जमल्या. ठरल्याप्रमाणे दक्षिणेच्या सागरावर हजारोंची वानरसेना जमली. लंकेत हाहाकार उडाला. रावण, इंद्रजित आणि बिभीषण यांच्यात मतभेद झाला. रावणाचा भाऊ बिभीषण रामपक्षाकडं काही प्रधानांसह आला.
त्याच्या मार्गदर्शनाप्रमाणे समुद्राची पूजा करून पाषाणांवर राम असा शब्द लिहून सर्व वानरसेना समुद्रावर पूल बांधण्यासाठी कटिबद्ध झाली. सगळे अत्यंत श्रद्धेनं श्रीरामांच्या नावाचा जयघोष करत गाऊ लागले.
सत्वर धावा धावा सत्वर सागर तीरावरी, जय रघुनंदन जय रघुनंदन गर्जत गर्जत सेतू बांधू सागरी.
सत्वर धावा धावा सत्वर सागर तीरावरी. जय रघुनंदन गरजत गरजत सेतू बांधू सागरे. जय रघुनंदन गरजत गरजत सेतू बांधू सागरे. सत्वर धावा धावा सत्वर सागर तीरावरी. सत्वर धावा धावा सत्वर सागर तीरावरी. जय रघुनंदन गरजत गरजत सेतू बांधू सागरे. जय रघुनंदन गरजत गरजत सेतू बांधू सागरे. शिळा टाकुनी हटवा सागर स्तंभित होईल मग लंकेश्वर. शिळा टाकुनी हटवा सागर स्तंभित होईल मग लंकेश्वर. गर्विष्ठावर मात करू रे जिंकू लंकापुरी, जिंकू लंकापुरी. जय रघुनंदन गरजत गरजत सेतू बांधू सागरे. जय रघुनंदन गरजत गरजत सेतू बांधू सागरे. विशाल पर्वत शिळा प्रचंडा फोडून आणा बलबाहुनी. विशाल पर्वत शिळा प्रचंडा फोडून आणा बलबाहुनी. नलनीलानो शर्त करारे जिंकू लंकापुरी, जिंकू लंकापुरी. जय रघुनंदन गरजत गरजत सेतू बांधू सागरे. जय रघुनंदन गरजत गरजत सेतू बांधू सागरे. सेतू बांधा धरा न शंका सुलभ होई आपणा लंका. सेतू बांधा धरा न शंका सुलभ होई आपणा लंका. जय रघुनंदन गरजा सारे जिंकू लंकापुरी, जिंकू लंकापुरी. जय रघुनंदन गरजत गरजत सेतू बांधू सागरे. जय रघुनंदन गरजत गरजत सेतू बांधू सागरे. हेमनगरीचे करू समरांगण, जाळू लंका नाचू आपण. हेमनगरीचे करू समरांगण, जाळू लंका नाचू आपण. जानकी समग मुक्त करू रे, जानकी समग मुक्त करू रे, जिंकू लंकापुरी, जिंकू लंकापुरी. जय रघुनंदन गरजत गरजत सेतू बांधू सागरे. जय रघुनंदन गरजत गरजत सेतू बांधू सागरे. रावण सेना येईल शरणा, करू पराजित दुष्ट रावणा. रावण सेना येईल शरणा, करू पराजित दुष्ट रावणा. प्राणपणाने युद्ध करारे, प्राणपणाने युद्ध करारे, जिंकू लंकापुरी, जिंकू लंकापुरी. जय रघुनंदन गरजत गरजत सेतू बांधू सागरे. जय रघुनंदन गरजत गरजत सेतू बांधू सागरे. मुक्त जानकी मुक्त रावण, मुक्त जानकी मुक्त रावण, पूर्ण होईल मग रामायण. यशोगान हे गातील सारे, यशोगान हे गातील सारे, जिंकू लंकापुरी, जिंकू लंकापुरी. जय रघुनंदन गरजत गरजत सेतू बांधू सागरे. जय रघुनंदन गरजत गरजत सेतू बांधू सागरे. सत्वर धावा धावा सत्वर, सत्वर धावा धावा सत्वर, सागर तीरावरी. सत्वर धावा धावा सत्वर, सागर तीरावरी. जय रघुनंदन गरजत गरजत सेतू बांधू सागरे. जय रघुनंदन गरजत गरजत सेतू बांधू सागरे. जय रघुनंदन गरजत गरजत सेतू बांधू सागरे. जय रघुनंदन गरजत गरजत सेतू बांधू सागरे, सेतू बांधू सागरे.